मित्रांनो, आता सध्या यात्रेचा सीझन चालू आहे आणि यात्रेनिमित्त मैदान होत आहेतच, पण 30 तारखेला एक भव्य दिवस मैदान पार पडणार आहे, जे पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त होणार आहे. ते मैदान होणार आहे एक एक दुसरा एक बैल आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये. तर या मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा घरचा साज नाग्या असेल, त्यानंतर नाग्या आणि आदत किंवा हे पाहताना पाहायला मिळते का? आपण जर पाहिलं तर ते जे आता मोठमोठे जे मैदान आहेत ते तेच पाहायला मिळतं आहे. आणि जे नाग्या आणि आदत किंवा बदला आहे यांना विठ्ठल नाना फक्त जे यात्राचे मैदान आहेत आणि म्हणजे लहान मैदान आहेत अशाच म्हणजे एक आदत एक बैल असेल, एक दुसरा एक बैल असेल, अशा मैदानावरती पळवतात. त्यामुळे आणि हे मैदानं एक दुसरा एक बैल असणार आहे, त्यामुळे या मैदानावरती आपल्याला नाग्या आणि आदत किंवा बदला पाहताना पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आहे, या मैदानात बदला आणि नाग्या पळतील का? तसेच त्यांचा पायरा कोण असेल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.